हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत आमच्या गावाला. तर नारंगावमध्ये आम्ही चाललेलो आहोत आमच्या आत्याच्या घरी. तर आता तिकडे गेल्यावरच भेटूया. तर चला जाऊया.
तर हे पहा, आम्ही आलेलो आहोत आत्याच्या घरी आणि खूप छान वातावरण आहे. सकाळी सकाळी आलेलो आहोत. सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि इथे भरपूर पपई आहे, तुम्ही पाहू शकता. तर आत्या वगैरे इथे नाही आहेत. आत्ताच आम्ही घरात आलो होतो. तर आता ते सगळे शेताकडे आहेत, तर आम्हीसुद्धा आता शेताकडे जाणार आहे. तर इथे आम्ही गाडी वगैरे पार्क केलेली आहे आणि इथे आहे केळीची शेती आणि पुढे भरपूर काय आहे, तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ त्यासाठी नक्की नक्की शेवटपर्यंत पहा. तर घरासमोरच ह्या कॅरेटमध्ये सगळे पपई आणि दुधी भोपळे आहेत. तर हे डायरेक्ट माल मॉलला घेऊन जातात विकण्यासाठी. वेट वगैरे इथेच करतात आणि पूर्ण पॅकिंग वगैरे करून हा माल डायरेक्ट मॉलमध्ये नेला जातो. तर अशा प्रकारे इथे हे शेती करतात. तर त्यानंतर मी तुम्हाला दाखवते, हे पहा, ही आहे भोपळ्याची बाग. तर सगळे वेल आहेत हे भोपळ्याचे. इथे सुद्धा पहिली द्राक्षाचीच बाग होती, पण काही कारणास्तव ती काढलेली आहे आणि इथे आता त्यांनी भोपळे लावलेले आहेत. तर आत्या इथे आहे, हे पहा, भोपळ्याच्या बागेमध्येच. तर तुम्हाला दाखवते की आत्या आमच्यासाठी भोपळा तोडतीये, कारण की ऑलरेडी ते भोपळे पॅकिंग झालेले आहेत त्यामुळे. तर मस्त कोवळा लुसलुसीत छान असा ताजा ताजा आपल्याला भोपळा भेटणार आहे. तर एकदम छान वाटतंय, फ्रेश वाटतंय. तर चला आता आपण पुढे जाऊयात. हा भोपळा तर एकदम मस्तच आहे आणि आता जाऊयात पुढे. तर शेती सगळी अशी आधुनिक पद्धतीने केली जाते. डायरेक्टली हा छोटा ट्रॅक्टर घेऊन शेतामध्येच सगळी शेती कशी केली जाते किंवा तोडणी कशी केली जाते ते मी पुढे दाखवणार आहे. तर मी आलेले आहे द्राक्षाच्या बागेमध्ये. तर आत्याला आपण काही विचारूयात आता.
अजून किती दिवस आहे याला?
मार्चमध्ये होतील सर.
मार्च. हे पहा, हा एकदम मस्त द्राक्ष आहेत. आणि याला किती महिने झालेत लागून?
सप्टेंबरमध्ये. 120 दिवस लागतात तयार व्हायला त्याला, पूर्ण मार्केटमध्ये यायला.
तर आमच्याकडे अशा सगळ्या द्राक्षाच्या बागा असतात, त्यानंतर केळीच्या आणि अजून कशा कशाच्या असतात आत्या?
पपई.
पपई, ओके. तर चला आपण पपईच्या पण बागेमध्ये जाऊया आता.
तर आम्ही आलेलो आहोत पपईच्या बागेमध्ये. तर पपई खूप मस्त आहे, तुम्ही पाहू शकता. तर जे कामगार आत्ताच गाडीतून गेले ते सगळे कामगार इथे आलेले आहेत आणि पपया तोडतायत. हा माल डायरेक्ट आता मॉलला जाणार आहे. तर आत्याची शेती खूप छान आहे, खूप मोठी आहे, भरपूर काही आहे. आपण पूर्ण शेती फिरू शकत नाही. तर आता यांच्या पपया तोडून झालेल्या आहेत. आम्हीसुद्धा काही पपया तोडणार आहेत. हे सुद्धा आलेत आणि आत्याचा मुलगा वगैरे सगळे गप्पा मारतायत. गप्पा मस्त रंगलेल्या आहेत. आणि आत्याने मला पपई कशी तोडायची तिथल्या लोकांनी सांगितलं. तर आता आम्ही स्वतःच पपया तोडत आहेत. खूप मोठ्या मोठ्या अशा पपया आहेत आणि थोड्याशा कच्च्याच आम्ही तोडत आहोत, कारण त्या पिकतात लवकर त्यामुळे. तर फार मस्त वाटतंय, फ्रेश वाटतंय आणि खूप दिवसानंतर गावाकडे आलो आहे आणि हे सगळं हाताने तोडतोय, तर फार मज्जा येते. आम्ही फुल एन्जॉय करतोय. तर तुम्हीसुद्धा असं कधी गावाला जात असाल, स्वतः असं काही करत असाल तर नक्की माझ्याबरोबर शेअर करा. तर हे पहा, सगळ्या पपया तोडून झाल्यात. आता ट्रॅक्टर निघणार आहे घराकडे आणि आम्हीसुद्धा आले आता घरी. तर काही आम्हाला पिकलेली वगैरे पपया इथे भेटलेल्या आहेत, तर मस्त कट करून आता आम्ही खाणार आहे. तर चला आता आम्हाला जेवण करायचं आहे. आज आमचा उपवास आहे, तर फराळाचं आम्ही करणार आहे. तर घरामध्ये बसण्याचा मूड झाला नाही म्हणून आम्ही बाहेरच झोक्यावरती इथे सगळे बसलेलो आहोत जेवणासाठी. तर फुल एन्जॉय करतोय. जुन्या गप्पा छान रंगलेल्या आहेत आत्यासोबत आणि खूप मस्त वाटतंय. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. तर चला आता जाऊयात पुढे.
तर आम्ही आता चाललेलो आहोत देवदर्शनासाठी. आमचं कुलदैवत आहे जेजुरीचा खंडेराया. तर त्यांचं प्रतिष्ठान आहे धामणखेल. तर शिवनेरी गडाच्या पायथ्याशी आम्ही चाललेलो आहोत धामणखेल इथे. तर खंडेरायांचं दर्शन करण्यासाठी आम्ही चाललेलो आहे. तर चला जाऊ तिकडे, मस्त तळी वगैरे भरायचे, तर तिकडेच भेटू.
तर आम्ही चाललेलो आहोत धामणखेलला, पण धामणखेलला जातानाच आम्हाला शुगर फॅक्टरी लागणार आहे, साखर कारखाना. तर विघ्नहर साखर कारखान्यात आम्हाला जायचा विचार आम्ही केलेला आहे, कारण आमचे तिथे शेअर्स आहेत आणि तिथे काही साखर पण भेटते. तर छत्रपती संभाजीनगरवरून एवढ्या लांब साखर आणणं आम्हाला परवडत नाही, पण आमचं काही कार्डचं वगैरे काम आहे तेवढं आम्ही करणार आहे, म्हणजे आम्हाला नेक्स्ट टाईम साखर नक्की भेटेल. तर हे पहा, बैलांची जोडी किती मस्त मागून येते आणि ते ऊस घेऊन आलेले आहे. साखर कारखाना अगदी जवळच असल्यामुळे इथे भरपूर ऊसाच्या गाड्या आपल्याला दिसणार आहेत, ट्रॅक्टरसुद्धा दिसतात. हे पहा, दोन ट्रॉल्या एकत्र करून एक ट्रॅक्टर त्या ओढत असतो. तर अशा प्रकारे तर फायनली आपण पोहोचलेलो आहोत साखर कारखान्याच्या जवळ आणि इथे सगळ्या ऊसाच्या बैलगाड्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि त्याचबरोबर भरपूर ट्रॅक्टरसुद्धा आहेत, मोठ्या मोठ्या गाड्यासुद्धा आहेत. तर हा विघ्नहर साखर कारखाना मी याआधीसुद्धा पाहिलेला आहे आणि तुम्ही जर असा कधी साखर कारखान्यावरती गेला असाल तर नक्की माझ्याबरोबर शेअर करा आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते माझ्याबरोबर नक्की शेअर करा. तर भेटत राहू अशाच नवनवीन छान छान व्हिडिओबरोबर. Thank you, bye bye.